देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्याने भाजपाचा ठाण्यात आनंद उत्सव महाराष्ट्राची प्रगती कायम राहील संजय वाघुले भाजपाच्या विधिमंडळ पक्षगटनेती देवेंद्र फडणवीस यांची एकमताने निवड झाल्यानंतर भाजपाच्या ठाण्यातील कार्यकर्त्यांनी जल्लोष केला भाजपाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या नेतृत्वाखाली वर्तकनगर येथील पक्ष कार्यालयासमोर भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आज दुपारी फटाके फोडत विजयाच्या घोषणा देऊन आनंद उत्सव साजरा केला भाजपाच्या विधिमंडळ पक्षाची मुंबईत आज बैठक झाली या बैठकीत विधिमंडळ पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्याचे वृत्त धडकताच भाजपाच्या वर्तकनगर येथील विभागीय कार्यालयात जल्लोष करण्यात आला विधानसभा निवडणुकीत पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकसंगपणे केलेली मेहनत फळाला आली असल्याची भावना कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात आली त्यानंतर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या नेतृत्वात मिठाई वाटत महिला कार्यकर्त्यांनी फुगड्या घालून आनंद व्यक्त केला यावेळी माजी नगरसेवक माजी नगरसेविका जिल्हा पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते महाराष्ट्राच्या विकासात दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी मोठे योगदान दिले होते आता पुन्हा देवेंद्र फडणवीस यांची उद्यापासून मुख्यमंत्रीपदी निवड होत आहे हा समस्त महाराष्ट्रासाठी व भाजपाच्या कार्यकर्त्यांसाठी आनंदाचा क्षण आहे प्रगतीपथावर असलेला महाराष्ट्र आता भविष्यात आणखी मोठी भरारी घेईल असा विश्वास जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी व्यक्त केला तसेच लाडकी बहीण योजनेतील बहिणींना आणखी आर्थिक बळ मिळेल असे संजय वाघुले यांनी सांगितले आज महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांचा आनंदाचा दिवस आहे आज महाराष्ट्र विधिमंडळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळाच्या गटनेतेपदी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची आज नियुक्ती झाली आणि उद्या ते आझाद मैदानावर मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत आणि मी देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र हा पूर्वी पण प्रगतीपथावर होता आणि यापुढे पण प्रगतीपथावर राहणार आहे आणि देवेंद्र फडणवीस हे उद्या मुख्यमंत्र्यांची शपथ घेणार आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे एकशे बत्तीस भारतीय जनता पार्टीचे आमदार आणि अधिक पाच अपक्ष एकशे सदोतीस आमदारांनी त्या ठिकाणी विधिमंडळाच्या घटनेतेपदी दे देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा दिलेला आहे आणि महायुतीचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे पुढील पाच वर्ष महाराष्ट्रामध्ये डेव्हलपमेंट असतील स्वयंरोजगार असेल शेतकऱ्यांना हमी भाव असेल मुख्यमंत्री लाडली बहीण हो योजना जी महाराष्ट्रामध्ये यशस्वी झाली त्यामध्ये जे काही वाढीव तरतूद करायची असेल हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार आणि त्यांचं पूर्ण मंत्रिमंडळ त्या ठिकाणी पाच वर्ष महाराष्ट्राच्या जनतेला जे काही अपेक्षित आहे ते सर्व जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम महायुतीचे मंत्री आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे करणार आहेत प्रत्येक पक्षाची त्या ठिकाणी कार्यकारिणी असते प्रत्येक पक्षाचे नियम असतात दिल्लीचं संसदीय बोर्ड महाराष्ट्रामध्ये मा काल आलं आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या आमदार असतील त्यांना विश्वासात घेऊन आज सकाळीच विधिमंडळाच्या हॉलमध्ये त्या ठिकाणी आमदारांनी एकमताने देवेंद्र फडणवीस यांचं विधिमंडळाच्या अध्यक्षपदी त्या ठिकाणी निवड केलेली आहे आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी गट तट न हे करता एकमताने देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली ठाणे शहर भारतीय जनता पार्टीतर्फे देवेंद्रजी फडणवीस यांचं आम्ही मनापासून अभिनंदन करतो आणि पुढील पाच वर्षात महाराष्ट्र हा देशामध्ये एक नंबर राज्य होईल असे आम्ही त्या ठिकाणी